Pune महापालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज माघार घेण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक 16 क मधील काँग्रेस पक्षाचे उमेदवार अस्लम बागवान हे अर्ज मागे घेण्यासाठी आले होते. त्याचवेळी रवींद्र धंगेकर आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपचे त्या भागातील उमेदवार गणेश बिडकर हे देखील होते. त्यांनी बागवान यांना उमेदवारी मागे घेऊ नका अशी फूस लावण्याचा प्रयत्न केला. त्यावर बिडकर आणि धंगेकर एकमेकांविरोधात भिडले, तर कार्यकर्त्यांनी कार्यालयातील खुर्च्या भिरकावल्या. यामुळे यापुढील काळात देखील दोघांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. Pune महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2017च्या अर्ज माघारीचा आज शेवटचा दिवस होता. त्यामुळे घोले रोड क्षेत्रीय कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी होती. प्रभाग क्रमांक 16 क मधील काँग्रेसच्या उमेदवाराला एबी फॉर्म मिळाला नव्हता. त्यामुळे तेथून अस्लम बागवान किंवा रवींद्र धंगेकर यांच्यापैकी एकाला माघार घेऊन दुसऱ्याला काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केले जाणार होते. त्यामुळे दोघेही या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. त्याचवेळी एक महिला उमेदवाराच्या माघारीसाठी भाजप महापालिकेतील गटनेते आणि याच प्रभागातील भाजपचे उमेदवार गणेश बिडकर येथे आले. त्याचवेळी बिडकर यांनी बागवान यांना तुम्ही माघार घेऊ नका अशी फूस लावण्याचा दावा करत धंगेकर आणि बिडकर यांच्यात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोरच बाचाबाची झाली. दोघांचेही कार्यकर्ते एकमेकात भिडले. खुर्च्याही भिरकावण्यात आल्या, शिवीगाळ करण्यात आली. त्यामुळे या परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. यानंतर तात्काळ कलम 144 लावून परिसर रिकामा करण्यात आला. त्यानंतर या भागात तणावाचे वातावरण होते. याच काळात काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी जो न्याय रेश्मा भोसले यांना लावला त्याच न्यायाने मलाही काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. यावर गणेश बिडकर म्हणाले की, मी माझ्या प्रभागातील महिला उमेदवाराचा अर्ज मागे घेण्यासाठी आलो होतो. त्यावेळी धंगेकर यांनी मला शिवीगाळ करीत अंगावर धावून आले. त्यामुळे काहीशी धक्काबुक्की करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. रवींद्र धंगेकर म्हणाले की, माझे कार्यकर्ते कार्यालयात उपस्थित होते. अस्लम बागवान अर्ज मागे घेण्यासाठी आले असता बिडकर यांनी त्यांना अडवून काहींना फोन लावून दिले. ती माहिती मला समजली. त्यानंतर तात्काळ मी इथे आलो. त्यावेळी आपल्या दोघांनाही निवडणूक लढायची आहे, तुम्ही असे का करता मी विचारले. त्यावर धक्काबुक्की झाल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर महापालिका आयुक्तांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची माहिती घेतली.